वेदांत ॲथलेटिक्स क्लबची खेळाडू साक्षी बाबर ठरली ब्रॉन्झ पदकाची मानकरी. डेरवण, रत्नागिरी येथे सुरू असलेल्या डेरवण युथ गेम्स 2025 क्रीडा स्पर्धेत वेदांत ॲथलेटिक्स क्लबची खेळाडू कुमारी साक्षी उर्फ पूर्वा संदीप बाबर हिने 18 वर्षाखालील मुली गोळाफेकमध्ये ब्रॉन्झ पदक प्राप्त केलं. या स्पर्धेसाठी वेदांत ॲथलेटिक्स क्लबचे क्रीडा शिक्षक संदीप शहारे सर यांचे मार्गदर्शन मिळालं. तसेच साक्षी उर्फ पूर्वाची आई रुपाली बाबर, वडील संदीप बाबर यांची मोलाची साथ मिळाली.